मंत्रिमंडळ विस्ताराला उशीर होत असल्याचं खरं कारण आता समोर आलेलं आहे. मंत्रिमंडळामध्ये नंबर 2च्या स्थानासाठी eknath shinde आणि अजितदादांमध्ये स्पर्धा असल्याचं कळत आहे. वरिष्ठ नेत्यानं Pudhari Newsला याविषयीची माहिती दिली आहे. मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्यानंतर नंबर 2चं खातं मिळावं यासाठी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडनं प्रयत्न सुरू असल्याची माहिती आहे. गृह खातं नसेल तर किमान नंबर 2चं खातं तरी मिळावं यासाठी eknath shinde यांचे प्रयत्न सुरू आहेत. अजितदादांना सुद्धा नंबर 2चं खातं हवं असल्याची माहिती आहे. जर अजितदादांकडे अर्थ खातं गेलं तर खात्यानुसार अजितदादा हे दुसऱ्या क्रमांकाचे उपमुख्यमंत्री होतील. नंबर 2चं खातं कोणाला द्यायचं याचा निर्णय आता केंद्रामध्येच होणार आहे. वरिष्ठ नेत्यानं Pudhari Newsला या संदर्भातली माहिती दिली आहे. तर महायुतीच्या सरकारमध्ये नंबर 2 कोण होणार बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मंत्रिमंडळामध्ये नंबर 2च्या स्थानासाठी eknath shinde आणि अजितदादा यांच्यामध्ये सध्या स्पर्धा दिसते. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यानंतर नंबर 2चं खातं मिळावं यासाठी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडनं सध्या प्रयत्न सुरू आहेत. गृह खातं नसेल तर किमान नंबर 2चं खातं तरी मिळावं यासाठी eknath shinde यांचे प्रयत्न सुरू असल्याचं कळतंय. अजितदादांना सुद्धा नंबर 2चं महत्त्वाचं खातं हवं असल्याची माहिती आहे. मंत्रिमंडळ विस्ताराबाबत महायुतीच्या नेत्यांची उद्या बैठक होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री devendra fadanvis, अजितदादा आणि eknath shinde यांची उद्या मुंबईमध्ये बैठक होईल अशी माहिती आहे. महायुतीच्या बैठकीमध्ये मंत्रिमंडळ विस्तारावरती अंतिम शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. खाते वाटप आणि पालकमंत्री पदाबाबत चर्चा होणार असल्याचीही माहिती आहे. मुख्यमंत्री devendra फडणवीसांच्या दिल्लीमधल्या भाजप नेत्यांसोबतच्या बैठकीनंतर उद्या मुंबईमध्ये महायुतीच्या तिन्ही नेत्यांची बैठक होणार असल्याची माहिती सध्या पुढे येते.